मुलांच्या डब्यातील पोळ्या मऊ राहाव्या त्यासाठी पहिली गोष्ट ती म्हणजे पीठ मळताना घ्यायची काळजी. त्यासाठी कोमट पाण्याचा वापर तुम्ही केला पाहिजे. जर तुम्ही पीठ मळत असाल तर त्यामध्ये दूध किंवा साय जर तुम्ही टाकली तरी सुद्धा पोळ्या जास्त वेळ मऊ राहू शकतात. आणि हो, पीठ मळून झाल्यावर शेवटी त्याला थोडं तेल लावून पुन्हा एकदा मळा. 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवा, म्हणजे देखील तुमच्या पोळ्या या उत्तम होऊ शकतात. पॉइंट नंबर 2, पोळ्या लाटण्याची आणि भाजण्याची पद्धत. सगळ्यात पहिले पोळी लाटताना खूप जास्त कोरडं पीठ लावलं तर पोळी कोरडी आणि कडक होऊ शकते. पोळी नेहमी मध्यम व मोठ्या आचेवर लवकर भाजावी. मंद आचेवर जास्त वेळ भाजली तरी सुद्धा त्यातला ओलावा कमी होऊन ती वातड होऊ शकते. तिसरा पॉइंट तो म्हणजे पोळी भाजताना दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तूप आणि तेल लावायला विसरू नका. पोळी तव्यावरून काढल्यावर लगेच डब्यामध्ये भरू नका, ती कोमट होऊ द्या. गरम पोळी भरली तर त्याला वाफ सुटते आणि खालची जी पोळी आहे ती ओली राहते आणि नंतर चिवट होते. वाफ जाऊ दिल्यानंतर जेव्हा आपण ती पोळी डब्यामध्ये ठेवतो तेव्हा सुती रुमालामध्ये किंवा किचन टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवा, त्यामुळे जास्त ओलावा हा शोषला जातो. Last but not the least, अनेकदा टिश्यू पेपर हे पोळीला चिकटतात, त्यामुळे टिश्यू पेपर ऐवजी सुती कपडाच वापरा. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही वापर केला तर 100% तुमच्या मुलांच्या डब्यातील चपात्या या मऊ राहतील आणि अजिबात वातड होणार नाही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो करा.